रसिक मित्र हो, नमस्कार. मी आपला अभिवाचक मित्र दत्ता सरदेशमुख. आज इयत्ता पाचवीच्या बालभारती पाठ्यपुस्तकातल्या कठीण समय येता या पाठाचे लेखक मनोहर भोसले यांची एक नवी कथा आपल्यासाठी घेऊन आलो आहे, राहून गेलेला आशीर्वाद. जानवेकर एक संवेदनशील शिक्षक, साधं राहणीमान आणि उच्च विचारांचं व्यक्तिमत्व म्हणून त्यांना ओळखलं जायचं. त्यांचा हळूवार आवाज ऐकताना समोरच्या माणसाला शांत, अगदी शांत व्हावं लागायचं, नाहीतर त्यांचं बोलणं कळायचंच नाही. त्यांच्याकडून ज्ञानाच्या गोष्टी ऐकताना मुलं अक्षरशः भारावून जायचे. वर्गात आल्यानंतर खुर्चीत बसण्याच्या अगोदर ते स्वतः खुर्ची स्वच्छ करायचे. नकळत स्पर्श करून खुर्चीला नमस्कारही करायचे. कधी घाई गडबडीत खुर्चीत जाऊन बसलेच तर त्यांच्या अंतर्मनातून एक आवाज उठायचा, जानवेकर बसलास खुर्चीत? ते हडबडून आपला उजवा हात हृदयावर ठेवत हळूच बडबडायचे, सॉरी सॉरी. त्यांची ही हालचाल समोरच्या माणसांच्या लक्षात यायची. जानवेकरांचे इतर शिक्षक मित्र आपल्या शाळेतल्या छोट्या मोठ्या कार्यक्रमात जानवेकरांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवायचे. कधी कधी खुर्चीत बसायच्या अगोदर समोर असलेल्या प्रेक्षकांना ते विचारायचे, बसू का? साहजिकच उपस्थित असलेल्या लोकांमधलं कोणीतरी बसा की असं म्हणायचं. सरांचं हे विचित्र वागणं मुलांसाठी कौतुकाचा विषय होता, कुतूहलाचा विषय होता. सर असं का करतात हे जाणून घ्यायचा प्रयत्न मुलांनी अनेक वेळा केला, पण सर उत्तर देणं टाळायचे. एकदा एका लहान मुलीनं भर वर्गात विचारलंच, सर तुम्ही असं का करता? नाही, काही नाही, असंच. असंच कसं? मुलीच्या या खोचक प्रश्नाला उडवून लावत सर म्हणाले, अरे धूळ पडलेली असते ना सगळ्या खुर्चीवर. खुर्चीवर धूळ पडलेली असते म्हणून तुम्ही साफ करताय हे ठीक आहे, पण नमस्कार का करताय? सरांनी आपले डोळे घट्ट दाबून बंद केले आणि क्षणभर टाळाटाळ केली. सांगा ना सर. मुलीनं जरा लाडात सूर ओढला. सांगा ना सर, सांगा ना सर, सांगा ना, असं म्हणत बाकीच्या मुलांनीही आग्रह धरला. बाळानो, ती एक वेगळी गोष्ट आहे, सांगेन कधीतरी.
कधीतरी नाही, आत्ताच सांगा, आत्ताच सांगा. जानवेकर सरांचा नाईलाज झाला. ते म्हणाले, ठीक आहे, सांगतो, आत्ताच सांगतो. आधी जरा शांत बसा बघू. वर्गातली सगळी मुलं शांत झाली. सर म्हणाले, विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान ही एकमेव अशी गोष्ट आहे की ती देणाऱ्यालाही परत घेता येत नाही आणि घेणाराही परत घेऊ शकत नाही. अपेक्षा ही असते की हे ज्ञान पुढं कोणाला तरी दान म्हणून द्यावं लागतं. मुलं काळजीपूर्वक ऐकत होती. सर बोलत होते, आज माझ्याकडे जे काही आहे ते माझं नाही, माझ्या गुरुजींनी दिलेलं आहे. खुर्चीचंही तसंच आहे. कसे होते हो सर तुमचे गुरुजी? श्यामनं विचारलं. फार कडक होते का तुमचे सर? रमा म्हणाली. कडक नव्हे, शिस्तप्रिय होते. विद्यार्थी एका पाठोपाठ एक प्रश्न विचारत होते आणि सर अगदी हळुवारपणे बोलत होते. आगाऊपणा करणारी, दंगामस्ती करणारी मुलं त्यांना आवडत नव्हती. दात खाऊन कार्ट्यानो असं म्हणून धावून यायचे. एखाद्या दुसऱ्या विद्यार्थ्याला रपाटाही बसायचा. रोजच्या रोज आम्हाला अभ्यास करावा लागायचा आणि एखाद्या मुलानं अभ्यास केला नसेल तर मुलांचे पालक स्वतः येऊन गुरुजींना सांगायचे, याला सोडू नका, चांगला बदडून काढा. जानवेकरांचं हे बोलणं ऐकून मुलं हसायला लागली. त्यावर सर म्हणाले, हसा रे हसा हसा, तुमचं आपलं बरं आहे. आज छडी मारायचं तर सोडूनच द्या, आम्ही तुम्हाला साधं रागावूसुद्धा शकत नाही. हे आमचं दुर्दैव आहे. लगेच तुमचे पालक भांडायला येतात. मुलं जराशी लाजीरवाणी झाली. सर म्हणाले, तुम्हाला काम सांगायचं नाही, तुम्हाला अभ्यास सांगायचा नाही, तुम्हाला रागवायचं नाही. असं काही केलं तर सरकार लगेच आमच्यावर कारवाई करतं. असं कुठं असतं का? मुलं शांत ऐकत होती. आम्ही आमचा वर्ग स्वतः झाडून काढत होतो. वर्गात फरशी नव्हती. गाई म्हशीच्या शेणानं जमीन सारवायला लागायची. ते सुद्धा आम्ही केलंय. आ? बऱ्याच विद्यार्थ्यांनी आश्चर्य व्यक्त केलं. शाळेच्या परिसरात झाडं लावून आम्ही पाणी घालत होतो. फळा स्वच्छ पुसून दररोज नवीन एक सुविचार लिहित होतो. आम्ही ते सगळं आनंदानं करत होतो. एकदा टेबल खुर्ची पुसता पुसता गंमत म्हणून मी गुरुजींच्या खुर्चीत बसलो होतो. अगदी गुरुजींची ॲक्टिंग करत. पोरांना म्हणालो, कार्ट्यानो. जानवेकर सरांचं बोलणं ऐकून पोरांना गंमत वाटली, पण काही विद्यार्थी धीरगंभीर झाले.
गुरुजींच्या खुर्चीत? आणि मग पुढं काय झालं? पुढं काय, पळत जाऊन एकानं मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये बसलेल्या गुरुजींना सांगितलं. गुरुजी धावतच आले. मी घाबरलो. आणि मग? एका विद्यार्थ्याचा प्रश्न. मग काय, गुरुजी शिक्षा करणार ती वेगळीच आणि घरी जाऊन वडिलांचा मार खावा लागणार तो वेगळाच होता. पण तसं काही झालं नाही. वर्गातली सगळी मुलं जानवेकर सरांचं बोलणं शांतपणे ऐकत होती. पुढं काय झालं, पुढं काय झालं याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली. सर म्हणाले, गुरुजींनी मला समोर बोलावलं आणि मोठ्या आवाजात म्हणाले, काय ऐकतोय मी हे जानवेकर, काय ऐकतोय? मी मान खाली घालूनच उभा होतो. जानवेकर, बसलास खुर्चीत? माझी बोबडी वळली होती. घाबरतच होय अशी मी मान हलवली. कदाचित मी माझी चूक कबूल केल्यामुळं गुरुजीने मला बडवायचा निर्णय बदलला असावा. खोटं बोललो असतो तर अधिक अडचणीत आलो असतो. त्यावेळी गुरुजींनी बोललेलं एक वाक्य माझ्या डोक्यात बसलं. ते म्हणजे, तुला माझ्या खुर्चीत बसायचं तर बस, पण शिक्षक होऊन बस. आणि मुलांनो, त्याच दिवशी मी ठरवलं होतं की झालो तर मी शिक्षकच होईन. वर्गातल्या सगळ्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. लहानपणी गुरुजींच्या खुर्चीत बसलेला एक विद्यार्थी आज शिक्षक म्हणून आपल्यासमोर उभा आहे ही कल्पना त्यांना गमतीदार वाटत होती. वर्गातली सगळी मुलं एकमेकांकडे बघून खुदूखुदू हसत होती. विद्यार्थी आणि जानवेकर सरांमधल्या चर्चेला थोडासा विराम मिळाला होता. कळत न कळत सरांचे डोळे भरून आले होते. त्यांना आणखी पुढं बोलायचं होतं, पण मुलांचं लक्ष नव्हतं. 2-3 मिनिटांनंतर मुलांच्या लक्षात आलं की सर नाराज झालेत. त्यांचा चेहरा बघून मुलंही नाराज झाली. शांतता इतकी पसरली वर्गात की टाचणी पडली तरी आवाज यावा इतकी शांतता. Pin drop silence. Sir म्हणाले, मी खूप अभ्यास केला, परीक्षा दिल्या, चांगल्या मार्कानं पास होत गेलो, शिक्षक होऊनच आलो. पण मी शिक्षक झालेलं गुरुजींना पाहायला मिळालं नाही. ते या जगातून निघून गेले होते. जानवेकर सरांच्या डोळ्यात रेंगाळणारा अश्रू समुद्र किनाऱ्यावर पडलेल्या शिंपल्यामधल्या मोत्यासारखा लडखडत होता. शेवटी तो टपकलाच आणि मुलं गलबलून गेली.
सरांनी स्वतःला सावरलं. शेवटी एका वाक्यात विषय संपला. म्हणाले, गुरुजींचा आशीर्वाद घ्यायचं राहून गेलंय, म्हणूनच खुर्चीत बसायच्या अगोदर मी नमस्कार करून बसतो. राहून गेलेला आशीर्वाद. इयत्ता पाचवीच्या बालभारती पाठ्यपुस्तकातल्या कठीण समय येता या पाठाचे लेखक मनोहर भोसले यांची ही कथा आपण ऐकलीत. लेखक मनोहर भोसले यांचा संपर्क क्रमांक 9767044509. अभिवाचक दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण लेखक मनोहर भोसले यांना किंवा मला कळवू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.